नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजे Shraddha's Creative worldमध्ये. आज आपण पाहणार आहोत अशा पॅन्डल डिझाईन्स ज्या फक्त आणि फक्त 2 ग्रॅमपासून सुरू होतात आणि तरीसुद्धा दिसतात रॉयल, एलिगंट आणि खूपच हटके. तुमचं बजेट कमी असलं तरी स्टाईलला कोणताही कॉम्प्रोमाइज नको, अगदी तसंच पॅन्डल्स आहेत. कधी सिम्पल, कधी स्टोन वर्क, कधी गणपती किंवा कधी देवाची मूर्ती, कधी लकी चॅम्पसारखे डिझाईन्स, सगळं काही आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या स्टायलिश आणि स्मार्ट पॅन्डल्सच्या सफरला. तर ह्या आहेत वाटी डिझाईन, तुम्ही बघू शकता मंगळसूत्रामध्ये ह्या वाटी डिझाईन्स खूप सुंदर वाटतात आणि याच्यावर ते जे स्टोन आहेत राणी कलर आणि ग्रीन कलर तोही खूप जास्त उठून दिसतो. अतिशय सुंदर असे हे स्टोन आहेत. तर तुम्हाला हे स्टोन कसे वाटतात आणि ह्या वाट्या कशा वाटतात? तसेच या वाट्या 2.5 ग्रॅममध्ये डेली यूजसाठी एकदम योग्य आहेत. यावर छोटंसं फ्लावर कट स्टोन वर्क आहे, जे डिझाईन्सचं वजन पण खूप कमी आणि लुक भारी आहे एकदम. तर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सेकंड वाटी आहे, ती पण खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये स्टोन वर्क असलेलं पॅन्डल आहे, जे की आपण स्टायलिश मंगळसूत्रांवरती घालू शकतो. स्मार्ट आणि स्टायलिशसुद्धा वाटतं. तसेच दिसायला रॉयल, ग्लॅमरस आणि लक्ष वेधून घेणारं असं हे पॅन्डल्स वाटतात. खूप सुंदर, ऑफिससाठी सुद्धा हे परफेक्ट आहेत. आणि जसे की झिरकॉन, नीलम, टोपस किंवा मोती यामध्ये असतात, त्यामुळे खूप सिम्पल पण एलिगंट असतात. डेली यूज आणि ऑफिससाठी तर एकदम परफेक्ट. विविध रंगाचे स्टोन लावलेले असतात, लाल, हिरवा, पिवळा, निळा, पांढरा. ट्रेडिशनल किंवा पार्टीसाठी विअर करण्यासाठी एकदम योग्य असे आहे. साडी, ड्रेस, कुर्तीवरही भारी वाटतात हे पॅन्डल. आणि मुलींसाठी खास आकर्षक डिझाईन्स म्हणजे हृदय, फूल, पान यांसारख्या आकारात स्टोन बनवलेले जे असतात, त्यामुळे ते खूप सुंदर आणि एकदम मस्त असे वाटतात. स्टोन वर्कमध्ये स्वास्तिक यांसारख्या धार्मिक चिन्हांसोबत स्टोन लावलेले असतात, जे एकदम शुभ मानले जातात. तर हे तुम्ही स्टोन बघू शकता, वेगवेगळ्या अशा स्टोनसोबत ह्या पॅन्डल्स आहेत. खूप सुंदर, हाय क्वालिटी आणि लुक डायमंडसारखा असतो आणि बजेटही फ्रेंडलीही असतेच. त्यामुळे सूट होणारे चेन, पाटली किंवा सिंगल वाटीसोबत हे पेंडल्स खूप सुंदर दिसतात. पारंपरिक किंवा वेस्टर्न दोन्ही लुकला हे मॅच होतात. तर हा आपला व्हिडिओ खूप सुंदर आहे. तुम्हाला याच्यामधले कलेक्शन जे आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. पूर्णपणे सोन्याने भरलेले आणि खोदकाम नसलेले पॅन्डल्स म्हणजेच एकसंध व जाडसर लूक असणारे, खास करून लग्न सराई, सण किंवा वारसात दिले जाणारे दागिने असतात. यामध्ये पॅन्डल्स खूप सुंदर वाटतात. वेगवेगळ्या डिझाईन्सचे असतात, वेगवेगळ्या शेपचे असतात. गणपती, विष्णू मूर्ती यांसारख्या प्रतिमा त्यावर कोरलेले असतात. बारीक स्टोन आणि रेखाटलेले सुद्धा असतात. तसेच खूप सुंदर अशा चेन, स्टोन चेन असतात खाली, त्याही खूप छान वाटत असतात. साऊथ स्टाईल टेम्पल गोल्ड प्रकारात भारदार अशा पॅन्डल्स दिसतात. मोठे गोलाकार चौकोनी फ्रेममध्ये दगडी व सुबक नक्षीदार डिझाईनसुद्धा असतात. ह्या पाठीमागून कशा वाटतात ते तुम्ही नक्कीच बघा. खूप सुंदर आणि युनिक असतात. घुंगरू, लटकन किंवा कवड्यांसह पॅन्डल असतात, जे खूप सुंदर आवाजसुद्धा करतात आणि वेगवेगळ्या पॅन्डल्सचे वेगवेगळे डिझाईन असतात. तुम्ही बघू शकता, हे गोल भारदार असे पॅन्डल आहे. वजनाने सुद्धा जरी दिसत असले मोठे तरी हे वजनाने हलकेच आहे आणि खूप युनिक अशी डिझाईन्स वाटते, ज्यामुळे की आपल्या गळ्यामध्ये एक भारदार मंगळसूत्र असल्याचं फील होत असतं. भारदार असूनही त्यावरती घुंगरू, मोती किंवा झुलत्या लटकनाची ही सजावट असते, त्यामुळे एकदम सुंदर असं वाटणारे हे एक पॅन्डल आहे. हे पॅन्डल साधारण 5 ग्रॅमपासून 15 ते 20 ग्रॅमपर्यंत असे बनत असतात. काही खास कस्टमाइज केलेले डिझाईन्स असतात, त्या तर 25 ग्रॅमहूनही अधिक असू शकतात. तर तुम्ही बघू शकता, हे एकदम सुंदर सुबक आणि लटकणारे झुलत्या लटकनाची सजावट असलेले हे पॅन्डल्स अतिशय सुंदर वाटणारे आहे. यामध्ये खूप कमी वजनापासून सुरुवात होते, मी सांगितलं होतंच. तर हे अगदी सोन्याच्या हजार भावानुसार बदलते आणि त्यावर नक्षीकाम आणि स्टोन याचेसुद्धा चार्जेस लागत असतात. हे सुद्धा अगदी डेली यूजसाठी एकदम सिम्पल छोटंसं पॅन्डल आहे, जे कोणत्याही वेळी वापरू शकतो आपण. तसेच हे खूप सुंदर वाटणारे. तुम्हाला भारदार डिझाईन्सपैकी कोणत्या स्टाईल्सच्या डिझाईन आवडतात यावरती सुद्धा नक्कीच अवलंबून असतं. हे डिझाईन्स तुम्ही बघू शकता. तर ह्या डिझाईन्स पण आपल्याला एक मस्त अशा सुटसुटीत आणि सुंदर अशा ह्या डिझाईन्स अवेलेबल आहेत, ज्या की प्रत्येक डिझाईनवरती वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे डायमंड्स, वेगवेगळे स्टोन वर्क आहेत. तर तुम्ही बघू शकता, पाठीमागून सुद्धा दाखवते. याच्यावरती होलमार्क असतो 916, त्यावरून आपल्याला समजते की हे किती कॅरेटचे पॅन्डल्स आहेत आणि खूप सुंदर ह्या पॅन्डल्सच्या डिझाईन बनत असतात. यामध्ये आपल्याला ह्या डिझाईन्स कशा वाटतात हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत चालू आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्या व्हिडिओमध्ये बघत चालू. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.